नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी जिल्ह्यातील दोनशे पंधरा ग्रामपंचायत सदस्यांनी जातवैधता प्रमाणपत्र न सादर केल्याने राखीव प्रभागातील असणाऱ्या या ग्रामपंचायत सदस्यांवर अपात्रतेची कारवाई करण्यात आली होती. या सदस्यांना जुलै दोन हजार तेवीसच्या अध्यादेशाप्रमाणे मुदतवाढ देण्यात आली होती, परंतु ते प्रमाणपत्र सादर न करू शकल्याने त्यांना अपात्र ठरवण्यात आले होते. महत्त्वाची बाजू म्हणजे परभणी जिल्ह्यासह मराठवाड्यातील इतर जिल्ह्यांसाठी जात पडताळणी अध्यक्ष यांची नेमणूक झालेली नसल्याने चार चार जिल्ह्यासाठी एकच अध्यक्ष असा कार्यभार देण्यात आला होता. त्यामुळे ते अधिकारी कामाच्या अतिरिक्त भारामुळे सर्व ठिकाणची प्रकरणे विहित मुदतीत निकाली काढू शकत नव्हते. तसेच त्या दरम्यानचे एक अधिकारी आर्थिक मागणी केल्याशिवाय जात प्रमाणपत्र देतच नव्हते आणि अडवणूक करत होत्या. त्यामुळे त्यांना विधानमंडळाने निलंबित केल्याची घोषणासुद्धा केली होती. याकडे आमदार विटेकर यांनी लक्ष वेधले. तसेच पंधरा दिवसापूर्वीच राज्य शासनाने अनेक जात पडताळणी अध्यक्षांच्या नियुक्त्या केल्या आहेत. त्यामुळे सर्व ठिकाणचा कारभार सुरळीत होऊन वेळेतच गरजूंना जात प्रमाणपत्र मिळतील अशी अपेक्षा वाटते. वरील सर्व बाबींचा विचार करून त्या ग्रामपंचायत सदस्यांना जात प्रमाणपत्र मिळविण्यासाठी आणखीन एक संधी देण्यात यावी यासाठी वरील सर्व तांत्रिक अडचणी समजून घेऊन राज्य शासनाने सदरील दोनशे पंधरा ग्रामपंचायत सदस्यांच्या अपात्रतेस स्थगिती देण्यासाठी कारवाई करून त्यांना न्याय द्यावा. कारण वरील सर्व तांत्रिक बाबींचा आधार घेऊन ते ग्रामपंचायत सदस्य खर्चिक आणि वेळ काढू अशा न्यायालयीन प्रक्रियेमधून न्याय मिळवू शकणार नाहीत. त्याऐवजी शासनाने स्थगिती देऊन त्यांचे पद अबाधित ठेवण्याबाबतचे आदेश द्यावेत अशी मागणी आमदार राजेश विटेकर यांनी विधानसभेत केली होती. त्याप्रमाणे आज मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय झाला असून अपात्र ठरवण्यात आलेल्या ग्रामपंचायत सदस्यांना एक वर्षाची मुदतवाढ देण्यात आली आहे. परभणी शहरातील स्टेडियम परिसरात नियोजित पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुतळा परिसरातील जागा आरक्षित करण्यात आलेली आहे. असे असतानाही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बांधकाम सुरू असून हे सर्व अतिक्रमण आहे. त्यामुळे हे सर्व त्वरित थांबवावे अशी मागणी करत दोन दिवसात महापालिकेने याबाबत कारवाई केली नाही तर धनगर समाज बांधव आक्रमक पवित्रा घेतील अशी भूमिका समाज बांधवांच्या वतीने घेण्यात आली आहे.
दिनांक आठ एप्रिल रोजी धनगर समाज बांधवांनी परभणी शहर महापालिका आयुक्तांची भेट घेऊन त्यांना या सर्व बाबी संदर्भात जाब विचारला. स्टेडियम परिसरात अहिल्यादेवी होळकर यांचा नियोजित स्मारक उभारण्यासाठी महापालिकेमध्ये ठराव देखील करण्यात आलेला आहे. मात्र असे असताना या ठिकाणी अतिक्रमण करण्यात आलेले आहे. स्मारकासाठी लागणारा निधी हा लोकवर्गणीतून जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे येत्या दोन दिवसात सदरील ठिकाणी असणारे अतिक्रमण काढण्यात यावे, अन्यथा जन आंदोलन उभारण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. यावेळी बोलताना युवा नेते सुरेश भुमरे म्हणाले,
सकल धनगर समाज बांधवाच्या वतीने आज आयुक्त साहेबांची भेट घेऊन परभणी महानगरपालिकेने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारकासाठी जी नियोजित जागा दिलेली आहे त्या जागेमध्ये स्मारक झालं पाहिजे, ही समाजातील प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक समाज बांधवाची भावना आहे. विनाकारण काही लोकांनी तिथे कब्जा केलेला आहे, ते अतिक्रमण तात्काळ काढण्यासाठी आम्ही त्यांना दोन दिवसाचा अल्टिमेट दिलेला आहे की दोन दिवसामध्ये. आणि विनाकारण आमच्या सोबत आपण पाहिलं असेल परभणी जिल्ह्यातला सकल मराठा समाज बांधव सुद्धा आमच्या सोबत आहे. विनाकारण तो व्यक्ती जो कोणी कब्जा केलेला आहे, विनाकारण दोन समाजामध्ये ते निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहेत, त्याच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. नियोजित जागा जी महापालिकेने दिलेली आहे त्याच जागेमध्ये लवकरात लवकर अहिल्यादेवी होळकरांचं भव्य स्मारक होण्यासाठी आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. आयुक्त साहेबांसोबत चर्चा केली, त्यांनी सांगितलेलं आहे की आज दुपारी जिल्हाधिकारी साहेबांसोबत आमची बैठक आहे, त्या बैठकीतून आम्ही मार्ग काढू आणि तात्काळ अतिक्रमण काढून आम्ही त्यांना दोन दिवसाचा वेळ देतो.
विठ्ठल मामा रबदडे, अनंत बनसोडे, अशोक हाके यांच्यासह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.